एक दिवसा आधीचा कल्लो बघा. यो यो कल्लो, यो कल्लो, यो कल्लो, यो कल्लो, यो कल्लो. अरे बाय,
ए मी आता आलो की नाही? ते उघडा आहे, घेतलाय ना?
अरे तू असं नाही.
वीस रुपये मला घेतला ना. ए मला करून दे.
तर काही बघू शकता तुम्ही, हे बघ, हे ओके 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 गेलता हे ओके गावठी ओके.
रीनाची मम्मी बाहेर या.
फुल धवाला यावा एकीवर मूर्ता चाऊल धवाला यावा सतीवनवर म्याचे वाराज मूर्ता चाऊल दवावर म्याचे वाराज.
बाबू सम्यक
अल्या अल्या देव कान्या पाण्याचे ल्यान देव कान्या आनंद भरिलन पाण्याचे मलग मदी मालनीचे मलग मदी.
ऍक्टिंग करायची काही बी हिरोईन झाले बघ आमच्या आत्या.
ते आई आता माझी शूज करली ना गोलू दिला ती मग काय झाला?
तो तो त्याने अटकला तो बघ, अटकला बघ, अटकला बघ.
वेदांत झालं का जरा फॅनचं फिरू जरा.
हम्म.
चहा मस्त चहा येतान सगळे आत्याच्यावर फोटो करा, वेगळा नाही का वेगळा पॅटर्न. हे बघ याचा हे पापड झाला सगळ्या दाखव ना.
आमचा अवतार आहे मी अजून नटले.
हा तुम्हाला चहा
ते आणाल का?
कोणाला सांगू? त्याला तिथे त्याला. तर गाईज, हाय गाईज, आज आमचे आहेत तांदूळ घरी आणि सगळ्या आत्याचा ताईचा सगळे आल्यान आणि इथं बसल्यान ना चांगला चालू ना ते.
कुठं?
मोठा वैरेन घा मोठा वैरेन घालायाला.
हे कुठला फ्लेवर आहे रे? या ना, या ना, या ना, या ना निजाम. बापरे मास्टर खाताना जा सगळी जा, जेवढी खाताना सगळ्या लग्न खायला लावीन. ही बघ खाली दाखवून खाताना. काही बोलायचं काय तुला? काही बोलायचं आहे? खा आता, हा खा. किंवा वहिनी खाते बघ, खाते खा ना. बापरे नाही काय थोडी लवकर भेटणार. पार्सल पण आहे का बापडे ज्याला पैसे त्यांनी. तर गाईज आमची लग्नाची याची नाचाची प्लॅनिंग चालू आहे सगळी, बघा तुम्ही. तर गाईज आमची आता या केले शूटिंग चालू झाली आमची. आमचा ती मायशा नाचायला गेली, सगळी नाचायला गेला. तुम्ही जा डायरेक्ट नाचायला. यांचा यांचा काही खरा नाही आहे. कुठे नाच? हा नाच. गुरु गोलू बा गोलू. अरे बाजू नाच. अरे छोटीने वाट लावली छोटी जाईल.
नानाला जेवण
कसा वाटला तुम्हाला आजचा कार्यक्रम? हा, कसा वाटला? कुठे आहे सुनाजी? कुठे आहेत? पल्लवी कुठे आहे? पल्लवी,
ठाकूरचा
अरे डुप्लिकेट आहे सगळा, सगळा डुप्लिकेट माल आहे, सगळा डुप्लिकेट माल आहे.
जेवायला जा बाई.
हो ताई, जेवण झाला का?
नाही झाला, नाही जेवणार आता.
झाला. तुमचा झाला का बहिणी? जेवण झाला? हो, जेवण झाला का तुमचा? याला येतो मी नंतर, लहान मोठा झाल्यावर बघायला मग असं असं होतो. बाबू ए, जेवण झाला का? झाला जेवण? जेवा मा, झाला का जेवण? चला जेवा. हो, जेवली का? काय काय स्पेशल आज? लॉलीपॉप चिकन, लाल दाल भात. जेवली का मंदाबाई? जेवली? छोटी आहे का? चमचा कला. अरे कोणी सांगितलं नेल बोलू. चल ना, चला चला ना, चला चला ना, चला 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 ना, चला.
बापाची कावड जरा.
मी तीन बोललो ना, एक दोन तीन, ठेव रे. हा ठेव ग.
एक नंबर. पेर पेर मारे मयुरी फेक.
तिकडची झाली.
आ- आमच्या गावचे गोल्ड मॅन आहे काय हॅलो जरा या करून हे बघ.
सात नंबर, मी आठ नंबर घेतलेला.
तर काही झालेलो इथे हळदीला केळणी आलेला आपल्या बाजूलाच होती अक्षय शाळेत आणि तांदूळ आपलं झालं होतं आज हळदीला. हे बंटी बंटीनी काम पीठ मग तो हे, जावं सोडणार पार्टी देणार म्हणा तो बोलले म्हणा तो बाबू.
एक शूट कर पूर्ण ना ते नाही आपल्याला एक जाऊ ना आपली पण.
हा कुठे ही आमची मावशी सरोलीची, ही मावशी उसरगडची ना, ही आमची नानी सोनापडची. या त्यांच्या बहिणी ना, या हिच्या बहिणी ना, त्या दोघी बहिणी, या दोघा जावा नाही केला कोणता ह्यावा. ओके गाईज, एवढंच मी ब्लॉग एंड करतो. खरंच ए, असंच आमच्या प्रेम असू द्या आणि आमचे पूर्ण म्हणजे पूर्ण ब्लॉग बघा आणि एंड करू.
एंड तक बघा सगळे, सगळे बघा, सगळे पार्ट बघा जेवढे येतील तेवढे.
हा थांब थांब, आता बोल, आता बोल, आता मी स्टार्ट केलंय, आता स्टार्ट केलंय, आता हे बोल
नको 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 ना नको नको. गाईज सगळे पार्ट बघा जेवढे येतील तेवढे, मज्जा येईल तुम्हाला बघायला.
लग्नाचे ना. तर गाईज लग्नात जवळजवळ चार ते पाच पार्ट होतील. हा आणि चार ते पाच पार्टमध्ये पूर्ण म्हणजे तुम्हाला आमचं जे लग्नात आम्ही जे करू म्हणजे नाचू गाऊ मजा एन्जॉय करू सगळं दाखवू. आणि आता एवढ्याच आम्ही ब्लॉग एंड करतो. गुड.